स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या सांगली रोडवर असलेल्या काळ्या ओढ्याची जेसीबीद्वारे स्वच्छता मोहीम सुरू करण्यात आली होती. पाण्याचा अंदाज न आल्यामुळं जेसीबी ओढ्यात रुतला आणि ओढ्यातून दोन क्रेनच्या साह्यानं जेसीबी बाहेर काढण्यात आला. यावेळी इचलकरंजी सांगली रस्त्यावर दोन तास ट्रॅफिक जाम झालं होतं. इचलकरंजी शहरातल्या सांगली रोडवर असलेल्या काळ्या ओढ्याच्या स्वच्छतेसाठी इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं जेसीबीच्या साह्यानं स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. मात्र या मोहिमेदरम्यान प्रशासनाच्या नियोजनातील त्रुटींमुळे मोठा प्रकार घडला. ओढ्यात पाण्याचा अंदाज न आल्यानं जेसीबी रुतून बसला. यामुळं काही काळ गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. घटनेची माहिती मिळताच दोन मोठ्या क्रेन मागवून जेसीबी बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू झाले. सांगली रोड हा शहरातला प्रमुख मार्ग असल्यानं या घटनेमुळे इथं मोठ्या प्रमाणात बघ्यांची गर्दी झाली होती. परिणामी वाहतूक काही काळ विस्कळीत झाली. मात्र शहर वाहतूक शाखेचे कर्मचारी तातडीनं घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी काही वेळातच वाहतूक सुरळीत केली. सुमारे दोन तासांच्या अथक प्रयत्नानंतर जेसीबीला ओढ्यातून बाहेर काढण्यात यश आलं. या साऱ्या प्रकारामुळं महापालिकेच्या नियोजनशून्य कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. पावसाळ्यापूर्वी ओढ्यांची आणि नाल्यांची स्वच्छता करून जलप्रवाह सुरळीत करण्याची गरज असताना महापालिकेनं वेळेवर लक्ष दिलं नाही. स्वच्छतेसारख्या महत्त्वाच्या कामाकडे दुर्लक्ष करून फक्त मक्तेदारांची बिलं अदा करण्याकडं आणि त्या बिलात टक्केवारी घेण्याकडं प्रशासनाचं लक्ष असल्याचा आरोप नागरिक करतायत. या प्रकारामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात असून भविष्यात अशी घटना टाळण्यासाठी महापालिकेने योग्य नियोजन करून कार्यवाही करावी अशी मागणी होतीये.